टायमा टायमावरती चहा पाणी सर्व काही आहे, म्हणून मला पण दोन शब्द गावाबद्दल बोलायचे.
बोल, बोल, चांगलं बोल.
तुमले का भरोसा नाही राहत?
बोल.
ज्यांनी हात बांधले असतील सोडून द्या. म्हणजे बोबडी वयस ना म्हणे. हा. कपडा घाललेला असतील तर.
बोल.
एवढं बोलून मी माझं भाषण आवरतो.
तर रसिकांनो, यात्रा आहे पीर बाबांच्या नावाने आणि बाबांचं सुद्धा गुणस्तोत्र या स्टेजला झालं पाहिजे. मला माहिती पडलं की संदल भयंकर जबरदस्त होता, परंतु गुरुवारी मला घरीच जावं लागतं. प्रत्येक गुरुवारी माझा कार्यक्रम जरी नाशिकला असला, औरंगाबादला असला, तरी गुरुवारी मला घरीच जावं लागतं. रसिकांनो, आता गलंगी गावी कमीत कमी 100-150 लोकांची सेवा करून तुमच्या सेवेसाठी पुन्हा मी हजर झालो. बंधूंनो, मी जे भक्ती करतोय, ही नवरात्र आली, या नवरात्रामध्ये मला बाबा बनायला कंप्लीट 16 वर्ष होऊन गेले. 16 वर्षापर्यंत मी गादी गलंगी गावात सांभाळून ठेवली. सांगा, माझ्या भक्तीत काय नाही झालं हो? जे जगात नाही घडलं ते माझ्या गलंगी गावात माझ्या भक्तीत घडलं. आपल्या पाचोरे तालुक्यामध्ये गावाचं नाव भटगाव पुनगाव, तिथे बेबीबाई भागवत कोळी ही महिला दोघं डोळ्याने आंधळी झाली होती. आमच्या गलंगी गावी पाच गुरुवार केले, आज ती बेबी ताई स्वतःच्या डोळ्याने जग पाहते. आपल्या पुन्हा सोयगाव तालुक्यामध्ये गावाचं नाव वडगाव तिकजी, तिथे आप्पा शेखा जोंधळी, जय भीम समाजाचे, यांचा मुलगा 2 वर्षाचा, जन्मताच दोघं डोळे बंद होते. माझा कार्यक्रम पळाशीला होता. त्या मुलाला माझ्याजवळ आणलं. त्या मुलावरती 2 तारखेला नजर टाकली आणि 20 तारखेला त्या मुलाचे डोळे खुलून गेले. 2 वर्षाचा मुलगा. बंधूंनो, आज माझ्या भक्तीमध्ये जरी एवढं कार्य होता, देणारा मी नाही, मी माणूस आहे, मी कोणाला काय देणार आहे? देणारे गलंगीचे चांदशावली बाबा, शिर्डीचे साई बाबा, मी फक्त एक निमित्ताला कारण आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल, एवढे गुण जर लागता, शांताराम बाबा लोकांना किती लुटत असेल. पण या 16 वर्षात जर एखाद्या माईच्या लालाने म्हणून दिलं की शांताराम बाबांनी आमच्याकडे 1000 रुपये मागितले, हा हात मी तिथेच कलम करून टाकणार. कोणाकडनं 1 रुपया सुद्धा घेतले जात नाही, कारण की तो माझ्या बाबाचा ऑर्डर आहे. जेवढी पब्लिक येते तेवढ्या पब्लिकला जेवण माझ्यातर्फे, न्याज माझ्यातर्फे, चहा माझ्यातर्फे, कोणाकडनं 1 रुपया घेतले जात नाही. तर बाबांचीच यात्रा आहे, बाबांची कव्वाली होणार आणि बाबाच्या नावाने चादर आथरली जाईल. आणि त्या चादरमध्ये जो तुम्ही पैसा टाकणार, तोच तुमचा पैसा गलंगी गावी अन्नदानमध्ये खर्च होणार. दे उसका भी भला, ना दे उसका भी भला, सबका मालिक. लक्षात ठेवा, जो शांताराम बाबाच्या पदरात भीक वाढतो, हमारे गलंगी के चांदशावली बाबा, शिर्डी के साईं बाबा, उनकी झोली हमेशा हमेशा हरी भरी रहेगी. आणि जे अन्नदान करणारे आहे त्यांना सांगायची गरज नाही. आणि तुमचे आदिवासी गीत, बाबांची कव्वाली होताच, आदिवासी गीत भरपूर राहिलेले आहे तुमचे, ते सुद्धा होतील. ऐकूया.